श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्त हो, आज स्वामी तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहेत. स्वामी म्हणतात, तुमची पुढील पाच मिनिटे मला द्या आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐका, अशी माझी आज्ञा आहे. असा चेहरा पाडून बसू नका. आता लवकरच तुमच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, आनंद भरून जाणार आहे. सर्व काही तुझ्या मनासारखे घडणार आहे. नवीन नोकरीच्या संधी मिळतील, पैशाचे मार्ग निर्माण होतील व तुझी आर्थिक परिस्थिती सुधारेल. सहमत असाल श्री स्वामी समर्थ टाईप करा. मी तुझ्यासाठी योग्य ते नियोजन केले आहे. हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी माझ्यावर विश्वास असल्यास आत्ताच व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आशीर्वादाचे लाभ तुला मिळतील. माझ्या बाळा, जीवनात चांगली कर चांगली कामे करणे आणि चुकलेल्यांना मार्ग दाखवा, अनाथांचा हात धर, भुकेल्यांना खाऊ घाल, मग बघ मी तुला काहीही कमी पडू देणार नाही. तुझ्या चित्तामध्ये नेहमी माझे चिंतन असू दे, मग बघ तुझे जीवन कसे सोपे होऊन जाते. तू कसलीही चिंता करू नकोस. प्रत्येक गोष्टीला माझे स्वामी महाराज आहे असे स्वतःच्या मनाला सांगत जा आणि सर्व चिंता माझ्यावर सोपव. तू चिंतामुक्त हो. चिंता म्हणजे आयुष्याची चिता होण्यासारखी आहे. आयुष्य खूप सुंदर आहे रे, त्याला कठीण बनवू नकोस. आयुष्य एक कोडं आहे, एक परमात्म्याची माया आहे. त्यातील दुःखांना सत्य समजून त्यामध्ये अशक्त होऊ नकोस. सर्व माझे स्वामी भक्त जेथे आहात तेथे डोळे बंद करून फक्त एकदा मनापासून श्री स्वामी समर्थ म्हणा आणि कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. नक्कीच तुम्ही भाग्यवंत ठराल. माझ्या बाळा, एक गोष्ट नीट समजून घे. अडचण आयुष्यात नव्हे तर त्या आपल्या मनात असतात. तुझ्या दिवशी ज्या दिवशी तुझ्या मनात विजय मिळवशील त्या दिवशी तुझ्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर झालेल्या असतील आणि तू आनंदी सुखी असशील. म्हणून आयुष्यातील अडचणींना कधीही कंटाळून जाऊन बसायचं नाही. हे तुझं तूच ठरव. प्रेम, विश्वास, त्याग आणि समर्पण या चार गोष्टी त्याच व्यक्तींसाठी बाळगाव्यात जी व्यक्ती आपल्या पाठीमागे सुद्धा आपल्याशी प्रामाणिकपणे असते. जीवनात अशक्य असं काहीच नाही.
वेळ आली तर चाळणीत सुद्धा पाणी आपण मिळू शकतो, फक्त त्या पाण्याचा बर्फ होईपर्यंत वाट पाहण्याची गरज आहे. बाळा, तुझ्या नशिबात पुढे काय वाढून ठेवलंय हे तुलाही माहीत नाही, पण माझे नामस्मरण करत राहा. देवाच्या सेवेमध्ये स्वतःला व्यस्त ठेव आणि स्वतःचे कर्म करत राहा. तुझ्या डोक्यावर माझा हात आहे आणि तुझ्या प्रयत्नांना माझी साथ आहे, त्यामुळे तू चिंता करणं थांबवू नको वा थांबव. ज्यांच्या डोक्यावर स्वामींचा हात असतो, साक्षात परब्रह्माचा हात असतो, त्याला घाबरण्याची मुळी गरजच नाही. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच व्हिडिओला सबस्क्राईब करून शेअर करा. नशिबाचे चांगले द्वार उघडले जातील. स्वामी म्हणतात, माझ्या नामस्मरणाने आयुष्यातील संकट तर थांबणार नाही, कारण संकट हा जीवनाचा एक भाग आहे. पण माझे चिंतन, नित्यचिंतन, माझ्यावरचा विश्वास, तुझे ते संकट तेवढे हलके होईल. संकटे तुला फुलासारखी जाणवतील, त्या संकटातही एक तुला स्मितहास्य तुझ्या ओठांवरती असेल. तेव्हा समजून जा की मुळात तू जीवनाचा सार समजून गेला आहेस. वेळेला नक्कीच महत्त्व द्या, पण जेथे तुम्हाला महत्त्व नाही तेथे वेळ वाया घालू नका. अरे, रुद्राक्ष असो किंवा मग खूप मोठा माणूस, कठीण एकमुखी भेटणं. तुम्ही सहमत असाल तर होय टाईप करा, तुमची सहमती दर्शवा. माझ्या प्रेमळ बाळा, एक गोष्ट लक्षात ठेव, प्रसंगात सर्वजण साथ सोडतील. एक ना एक दिवस त्यांना तुम्ही आपलं समजत आहात ते सोडून जातील. माझ्या बाळांची साथ कधीच मी सोडत नाही हे तुला एक ना एक दिवस नक्की पटेल. पण जेव्हा पटेल त्याआधी तू स्वतःला जागृत कर आणि कुठल्याही नात्यामध्ये, संसारामध्ये गुंतून राहू नकोस. तू जे डोळ्याने पाहतोस ते मुळात अस्तित्वात नाही, ही फक्त परमेश्वराची रचलेली माया आहे. विश्वास ठेव, हेही दिवस सरतील. विश्वास ठेव, तू एकटा नाहीस, मी तुझ्यासोबत आहे. देव आहे की नाही हे शोधत बसण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा आपण माणूस आहोत की नाही हे शोधण्याचा प्रयत्न करा. देव कुण कधीच कुणाचे वाईट करत नाही हे जितकं सत्य आहे तितकंच सत्य हेही आहे की दुसऱ्यांचं वाईट करणाऱ्याला व्याजासकट वसूल केल्याशिवाय स्वामी सोडत नाही. ज्यांनी तुम्हाला विनाकारण त्रास दिला तेच तुमचा ध्यास घेतील. जे तुम्हाला कडवे बोलत होते तेच तुमचे गोडवे गातील. जे तुमची निंदा करत होते तेच तुमची स्तुती करतील. स्वामींचे बोट सोडू नका, सोन्याचे दिवस नक्कीच येतील. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. शिव हर शंकर नमामी शंकर शिव शंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंभो. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.